नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta व्लॉगमध्ये. तर आज खूप पाऊस पडत आहे मंडळी. आज आहे सोमवार आणि एकच आता आम्ही चाललो तुर्भ्याला मशीन आणायला. कसली मशीन हे तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवेन. तर चला, आजचा ब्लॉग कंटिन्यू हा बघा. आज आम्ही काय काय घेतो आणि काय काय ते या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. चला, आता निघूया. मी रिक्षात बसल्याने जस्ट ब्लॉग कंटिन्यू केलेला आहे. चला, आता आपल्याला जायचं तुर्भ्याला जनता मार्केटला. चला. तर मंडळी, बघा कसा पाऊस पडते आणि कसं खरेदी करायचं काय समजत नाही बघा. हा खूप पाऊस आहे मंडळी, आज कसं खरेदी करायचं बघा. जामच पाऊस आहे. जरा पावसाला बरं आजचा दिवस विश्रांती घे, माणसाला जरा खरेदी करायला निघू दे. हे बघ, कसं पाऊस. चला, आपण जाऊया, अशाच पावसात खरेदी करूया. चला, आता ही मशीन घ्यायला आम्ही आलो मार्केटला कलर करायला. 1600 रुपये बोलते. हे बघा. तर चला मंडळी, आता आपण जनता मार्केटला पोहोचले आणि पहिल्या दुकानात गेलो ना, मशीनचा भाव केला. चला, आता दुसऱ्या दुकानात जाऊया आणि बघूया तिथं कसं भेटते का मशीन, कारण की एकच दुकान, तिथं सर्व भेटते. आता तुम्हाला दाखवतो. आता आपण मोठ्या जनता मार्केटला आलेले आहे, तुम्हाला दाखवते बघा. आता आपण मोठ्या जनता मार्केटला आलेले आहोत. इथे हा पूर्ण मार्केट आहे जनता. हा बघा, सगळं इकडं सगळं तुम्हाला टोटल वस्तू भेटेल या मार्केटला जनता. कुठे काय जायची गरज नाही. चला, आता रिक्षा पार्किंग करते मी. रिक्षा पार्किंग करते आणि बघते. नको हाय आपले इथं फुलं वगैरे आहेत, बोलतात पाहिजे का. पण ट्रॉफिक तर आज खूपच आहे. आता बघा, ट्रॉफिकला थांबलो. चला, मला परत आता व्हिडिओ कंटिन्यू करते नंतरला मशीनच्या दुकानात गेल्यावर. चला, हे बघा फुलं. चला,
पाणी सोडलं बघू सर.
मशीन घेतलेली आपण. चला, आपल्या घराचं काम पण होईल, दुसरं काम पण होईल. चला, दुकानात करते. तर चला मंडळी, आता जस्ट आलो घरी, 4 वाजले. येता येता माहिती आहे ना गर्दी किती असते, ट्रॉफिक, गणपतीचं सगळ्यांची तयारी असते सामानाला, तर खूप खूप गर्दी होती. आणि आत्ता 4 वाजता जेवायला बसल्यात हे. आणि ती मशीन आणले ना, हिचा वापर कसा करणार आम्ही हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. चला, आता मी जरा फ्रेश होते आणि तुम्हाला नंतरला भेटते. चहा पिते आता, जेवत नाही, जेवायचा टायमिंग गेला. चला.
तर या मशनीचा असा उपयोग होतो बघा.
वरती डॉल चालती बॉर्डर.